आज आपण पाहणार आहे स्वाध्याय इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ दहावा, यंत्रांनी केलं बंड. प्रश्न पहिला, आकृतिबंध पूर्ण करा. दीपक खेळणी. उत्तर आहे, सुरुवातीला थोडा वेळ रंगून जाऊन खेळे, मात्र अखेरीस ते खेळणे मोडून ते कसे चालते याचा शोध घेण्यात मग्न होई. कर्मचाऱ्यांबाबत वडिलांनी केलेले कारवाई. उत्तर, कचेरीतील कारकुनांची संख्या कमी करीत अधिकाऱ्यांना रजा दिली. कचेरीतील माणसांच्या जागी यंत्रांची नेमणूक केली. प्रश्न कारणे लिहा. नंबर एक, दीपकच्या वडिलांनी कचेरीतील माणसांच्या जागी यंत्रांची नेमणूक केली. उत्तर, कारण दीपकच्या वडिलांना यंत्रांबद्दल विश्वास व प्रेम वाटत होते. नंबर दोन, दीपकला यंत्रांबाबत जवळीकही फार वाटत असे, कारण यंत्रे दीपकचे ऐकत असे, त्यांनी सांगितलेले कामे करीत होते. स्वमत अभिव्यक्ती. नंबर एक, दीपकने मोडलेल्या यंत्रांचे मनोगत लिहा. उत्तर, दीपक, आज तुला सांगून टाकते, पूर्वी मला तुझा खूप राग यायचा, दुःख व्हायचे, कारण मला निर्माण केले होते मुलांशी खेळण्यासाठी. वाटत होते मुलांबरोबर काही काळ खेळता येईल, त्याचबरोबर खेळात रमता येईल. पण तू थोड्याच वेळात आमची मोडतोड करून टाकायचा आणि त्याचे दुःख होत राही. मग मी तुझ्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहू लागलो. हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागले, तू केवळ बेदरकारपणे आमची मोडतोड करीत नाही, तुझ्या मनात कुतूहल असते, जिज्ञासा असते. आम्हाला हलते चालते करण्यासाठी कोणती युक्ती केली असेल हे तुला जाणून घ्यायचे असते. खरं सांगू का, हे कळल्यावर मला तुझे कौतुक वाटले. तुझ्यासारख्या जिज्ञासू चौकस मुलांमुळे आमची निर्मिती झाली आणि असंख्य मुलांचे चेहरे आनंदाने फुलले. म्हणूनच तू केलेल्या मोडतोडीचाही आता आम्हाला आनंद होत होत आनंद होतो.
प्रश्न, मित्रा, जरा गृहपाठ करून देतोस का? या उताऱ्यावर तुमचे मत नोंदवा. उत्तर, कल्पना चांगली वाटते. यंत्रमानवाकडून वेगवेगळ्या प्रकारचे कामे करून घेता येतील, नाही का? बहुसंख्य विद्यार्थी शिकवणीला जातात. बरेच विद्यार्थी मार्गदर्शक खरेदी करतात. हळूहळू विद्यार्थ्यांचा अभ्यास करणारे यंत्रमानव तयार होतील. यंत्रमानवामुळे विद्यार्थ्यांचे गृहपाठ लवकर व अचूक होतील. कोणालाही शिक्षा होणार नाही. वरवर पाहता हे सर्व साधे व सोपे वाटेल, पण मला वाटते हे सोपे नाही तर भयंकर आहे. विद्यार्थ्यांना गृहपाठ हा त्यांचा अभ्यास पक्का व्हावा म्हणून दिला जातो. पण विद्यार्थ्यांनी अभ्यास केलाच नाही तर अभ्यास पक्का कसा होईल? आपण जेव्हा स्वतः अभ्यास करतो तेव्हा वर्गात शिकवलेले आपल्या स्मरणात राहते. आपली आकलनशक्ती, विचारशक्ती व स्मरणशक्ती वाढते. अर्थात आपली बुद्धिमत्ता वाढते. आपण अभ्यास केला नाही तर आपला विकास होणार नाही. या पाठातील दीपक हा चौकस मुलगा आहे. तो स्वतःचा अभ्यास यंत्रमानवाला करा करायला सांगतो हे पटत नाही. माहिती लिहा. उतार्यावरून यंत्र व सजीव याबाबत जाणवणाऱ्या दोन परस्परविरोधी गोष्टी लिहा. उत्तर नंबर एक, दीपक यंत्रांना सजीव कस कसं करता येईल याचा विचार करत होता. नंबर दोन, दीपकचा यंत्रमित्र सजीवासारखा वागत होता. स्वयंचलित यंत्र यंत्रमहिलेचे स्वरूप. उत्तर, यंत्रमहिलेचे तोंडावर धातूची जाळी बसवली होती. तिचे शरीर पिंपासारखे बनवलेले होते. जणू काही तिला पिंपात घातले असे वाटे. हातपायात मोचे होते. पायात स्टोन स्टेनलेस स्टीलचे बूट असा एकूण त्याचा यंत्रमहिलेचा अवतार होता. प्रश्न, दीपकनं पाहिलेले दृश्य. उत्तर, कानावर पडलेले दृश्य ऐकून दीपकला धक्का बसला.
भयंकर कारस्थान चालले होते म्हणून उठून त्याने शेजारच्या खोलीत डोकावून पाहिले. तिथे माणसासारखी दिसणारी यंत्रे होती. ती यंत्रमानव होते आणि त्याच्या बाबांच्या कचेरीत काम करणारी होती. त्यापैकी एक यंत्रमानव सजीव म्हणजे सिंहाची हुबेहूब नक्कल करणारा. दीपकने जिथे जाऊन त्यांचा जाब विचारला ते सर्व यंत्रमानव दीपकच्या बाबांच्या इस्टेटीचा ताबा घेत बसत होती. प्रश्न त्या दृश्याचा दीपकला जाणवलेला अर्थ. उत्तर दीपकच्या लक्षात आले की केवळ आज्ञापालन करणारे यंत्रमानव आता बंडखोर बनले होते. इतकेच नव्हे तर त्यांनी दरोडे दरोडेखोरी आरंभली होती. ते बेकायदेशीरपणे बाबांची संपत्ती हडप करू बघत होते. अर्थ स्पष्ट करा. नंबर एक, तुझे बाबाच याला कारण आहे. उत्तर दीपकच्या बाबांचा यंत्रावर फार विश्वास होता. त्यामुळे यंत्रावर त्याचे प्रेमही होते. त्यांनी आपल्या कचेरीत यंत्रमानवाची नेमणूक केली होती. इतकेच नव्हे तर यंत्रांना माणसासारखे बनवण्याचा प्रयत्नही केला होता. त्यांनी त्यांनी तज्ज्ञांकरवी माणसांप्रमाणे विचार करू शकणारे यंत्रमानव तयार करून घेतले होते. माणसासारखा विचार करू लागल्यामुळे ते स्वतंत्र झाले. ते केवळ आज्ञापालन करणारे राहिले नाही. असे यंत्रमानव हे माणसाचे फार मोठे शत्रू ठरणार आहेत. स्वमत अभिव्यक्ती. प्रश्न कचेरीत जमलेल्या सर्व यंत्रमानवांपैकी कोणत्याही एका यंत्रमानवाची बोलते तुमच्या कल्पनेनुसार लिहा. उत्तर कचेरीतल्या त्या खोलीत पाच-सहा यंत्रमानवांची लगबग चालू होती. त्यातला एकजण इतरांना काहीतरी समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत होता. मित्रहो मित्रांनो, हे काही चांगलं चाललेलं नाही. मला अजिबात पटत नाही. काय म्हणतं? यात काय वाईट आहे? अरे, या माणसांनी आपली निर्मिती केली, त्यांनीच आपल्यात बुद्धी पेरली, त्यांचाच घात करायचा? अरे, मग आपण व ती रानटी जनावरे यात फरक काय राहील? ते काही नाही. मी काही तुमच्यात सामील होणार नाही. काय म्हणता? आपण राजे होणार आहेत पृथ्वीवर आपली सत्ता. विसरा विसरा ते. अरे माणसांनो, हे कळल्यावर तुम्हाला सहजी असू श अश करू देतील. आपले सगळे अवयव वेगळे करतील ते. आणि एकदा का आपला म मदरबोर्ड काढला की आपले आयुष्यच संपले. तेव्हा जेवढं जीवन मिळेल मिळत आहे तेवढं आनंदाने जगू. हे सर्व ताबडतोब थांबवा. प्रश्न पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. नंबर एक. दीपकला पडलेल्या स्वप्नात यंत्रांनी ताबा घेतल्यावर यंत्राबाबत दीपकचे आलेले भाकिते. उत्तर. नंबर एक. यंत्र किंवा यंत्रमानव यांना जगाचा ताबा कधीच घेता येणार नाही. नंबर दोन. यंत्रे कधीही बाबांवर अधिकार गाजवू शकणार नाहीत. माहिती लिहा. नंबर एक. दीपकला बाबांचे झालेले दर्शन लिहा. उत्तर. एक. बाबा त्यांच्या खोलीत पाठमोरे उभे होते. नंबर दोन. प्रत्यक्षात पाहिले तेव्हा लक्षात आले की ते बाबांसारखे दिसत होते पण बाबा नव्हते, यंत्रमानव होता किंवा बाबा पूर्णपणे गुलाम झाले होते. नातेसंबंध. नंबर एक. जुली दीपक व जुली. उत्तर. दीपक व जुली मित्रमैत्रीण होते. समर्पक उदाहरण लिहा. दीपकला गुलाम केले. उत्तर. दीपकला त्याच्या बाबांनी लोखंडी हातांनी धरले, खुर्चीत दामटून बसवले. त्याची इच्छा नसताना जबरदस्तीने न्याहारी खायला लावली. त्याने गृहपाठ केला होता पण एक चूक झाली होती. तरीही त्याला संपूर्ण गृहपाठ पुन्हा करायला लावला. नंबर दोन. दीपकच्या बाबांना गुलाम केले. उत्तर. यंत्रमानवने दीपकच्या बाबांना जवळजवळ यंत्रमानवच करून टाकले. दीपक ओरडत किंचाळत प्रतिकार करीत असतानाही बाबांनी त्याला जबरीने खुर्चीवर बसवले. कोणताही बाबा आपल्या मुलावर बळजबरी करणार नाही इतकी बळजबरी बाबांनी त्याच्यावर केली होती. दीपकचे बाबा बाबापण विसरले होते इतके ते गुलाम बनले होते.
समर्पक उदाहरण. ज्युलीच्या घरी दीपकला आलेला अनुभव लिहा. उत्तर. दीपक ज्युलीकडे खेळायला गेला पण ती त्याला दिसली नाही. त्याने तिच्या बंगल्याभोवती शोध घेतला पण तिथेही ती दिसली नाही. एक यंत्रमानव एखादे बोचके काखेतून आणावे तसे तो तिला आणत होता. ती ओरडत होती, आक्रोश करत होती. पण त्याला थोडीही दया आली नाही. यंत्रमानवानी सर्वत्र उच्छादन मांडले होते हे दीपकच्या लक्षात आले. स्वमत अभिव्यक्ती. प्रश्न. या उतार्यावरून तुम्हाला जाणवणारे यंत्रमानवाचे स्वभावगुण लिहा. उत्तर. मानवांमध्ये जे जे गुण या अवगुण आहेत ते ते यंत्रमानवाने प्राप्त केले होते. माणसे गुलामीविरुद्ध लढतात, स्वतंत्र व्हायला पाहतात. तसे यंत्रमानव स्वतंत्र व्हायला पाहत आहे. त्यांच्यात स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण झाली आहे. माणूस जसा स्वतःच्या शत्रूला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न प्रथम करतो तसा प्रयत्न यंत्रमानव करत आहे. ते माणसाप्रमाणे बंड करतात. दीपकच्या बाबांच्या संपत्तीवर दरोडा घालतात. ही एक प्रकारची लढाई आहे. माणसाप्रमाणे इतरांना गुलाम करून पाहतात. दीपकला जबरदस्तीने खुर्चीवर बसवतात. आपल्या आज्ञेप्रमाणे वागायला लावतात. ज्युलीलाही ते एखाद्या बोचक्याप्रमाणे उचलून आणतात. दीपकच्या वडिलांना त्यांनी गुलाम केले होते. ते यंत्र असल्याने यंत्राकडे भावना नाहीत. थोडक्यात सांगायचे म्हणजे यंत्रमानव जर खरोखर स्वतंत्रपणे विचार करू लागला तर माणूस हा प्राणीच नष्ट होईल. प्रश्न नंबर दोन. तुमच्या मते माणसाच्या जागी सर्वोत्तम पर्याय यंत्र ठरू शकेल का? सोदाहरण लिहा. उत्तर. तसे हे मान्य करावे लागेल की यंत्र हे माणसापेक्षा श्रेष्ठ आहे. उदाहरण, तो अनेक कामे अचूक व वेगाने करतो. त्याचे गणिती कौशल्य अफाट आहे. माहिती यंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान या क्षेत्राच्या विकासामुळे सर्व कामकाजात प्रगती झाली आहे. आपण अनेक कामे घरबसल्या करू शकतो. आपला वेळ व कष्ट वाचवतात. अनेक वेळा माणसं कार्यालयातील कामे घरी बसून करतात. माणूस जाऊ शकत नाही अशा ठिकाणी रोबोट काम करते.
या यंत्राच्या कामाची यादी करायची म्हटले तर खूप मोठी आहे. ही यंत्रे माणसाला मात्र सर्वोत्तम पर्याय ठरू शकत नाही. सांगितलेले काम यंत्र चांगल्या रीतीने पार पाडतील, पण सांगितलेले काम चांगले की वाईट, त्या कामामुळे मानव मानवी जीवन जीवनाचे नुकसान होईल का, इत्यादी प्रश्नांची उत्तरे यंत्रे देऊ शकत नाहीत. ती माणूसच देऊ शकतो. प्रश्न, मनुष्य करत असलेली सर्व कामे यंत्र करू लागले तर? कल्पनाचित्र रेखाटा. उत्तर, यंत्राची कार्यक्षमता वाढू लागताच यंत्राची निर्मिती झपाट्याने झाली. यंत्रमानवाची मागणी वाढली. यंत्रांना यंत्रमानवाची लोकांना यंत्रमानवाची सवय जडली. शेती, कार्यालय, कॉलेज, स्कूल, दुकाने सर्व ठिकाणी यंत्रमानवाची नेमणूक करण्यात आली. घरातसुद्धा सकाळी उठल्यापासूनची सर्व कामे यंत्रमानव देण्यात आली. यामुळे सर्व कामे लवकर होऊ लागली. या स्थितीचा उलटही परिणाम होऊ लागले. रिकाम्या वे वेळेमुळे एकमेकांविषयी कटकारस्थाने रचू लागले. त्यासाठी यंत्रमानवाचा वापर होऊ लागला. माणसे माणसं राहिले बाजूला आणि यंत्रमानवाची लढाई सुरू झाली. लोक गर्दी करून यंत्रमानवांमधल्या लढाया पाहू लागले. या सगळ्यातून एक हास्यास्पद चित्र उभे राहू लागले. करमणुकीचा एक वेगळाच मार्ग निर्माण झाला. कोण ते लिहा. अरे बापरे बाबा असे ओरडून पळत सुटणारा. उत्तर, दीपक. नंबर दोन, दीपकसाठी चहा घेऊन येणारा. उत्तर, स्वयंपाकी. नंबर तीन, सकाळी लवकर न्याहारी करून कचेरीतील गेलेले. उत्तर, दीपकचे बाबा. का ते लिहा. दीपकच्या बाबांना कचेरीत ऐक एकटं एकटं आणि सुनंसुनं वाटायला वाटू लागलं होतं. उत्तर, दीपकच्या बाबांनी कचेरीतील माणसे काढून टाकले होते आणि त्यांच्या जागी यंत्रांची नेमणूक केली होती. यंत्रे अचूक वेगाने कामे करतात यात शंका नाही, पण ती निर्जीव असतात. त्यांच्यात जिवंतपणा नसतो. ते निर्जीव असते ती ते विचारांची व भावनांची देवाणघेवाण करू शकत नाहीत.
ते माणसांसारखे सोबत होऊ शकत नाही. म्हणून दीपकच्या बाबांना कचेरीत एकटं एकटं वाटू लागलं. यंत्रे कधीच माणसांची जागा घेऊ शकणार नाहीत. उत्तर यंत्रे कार्यक्षम असले तरी ते निर्जीव असतात. त्यांना सोबत त्यांच्यासोबत भावनिक नाते निर्माण होऊ शकत नाही. कचेरीत माणसे आल्याबरोबर गजबज निर्माण झाली. हास्यविनोद, कामाची गजबज यामुळे कचेरीत जिवंतपणा आला. यंत्रा यंत्राने असे वातावरण निर्माण होऊ शकत नाही. म्हणूनच यंत्रे कधीच माणसांची जागा घेऊ शकत नाही.